जुन्नर तालुक्यातील आळेफाटा येथे आळेफाटा हॉस्पीटल या नावाच्या रुग्णालयामध्ये महात्मा फुले जन आरोग्य योजनेच्या अंतर्गत असलेल्या रुग्णांच्या तक्रारी मोठ्या प्रमाणावर वाढू लागल्या आहेत. या रुग्णालयामध्ये या योजनेच्या अंतर्गत दाखल झालेल्या रुग्णांकडून डिपॉझिटच्या नावाखाली हजारो रुपये वसूल केले जातात. औषधांसाठी देखील रुग्णालयाशी संलग्न असलेल्या मेडिकलमधून औषधं खरेदी करण्यास भाग पाडले जाते. सर्वच औषधं सदरील मेडिकलमधूनच घ्यावी लागतात. तसेच वेगवेगळ्या स्कॅनरवर उपचाराचे पैसे पाठवण्यास सांगितले जाते. या योजनेच्या क्लेमची माहिती देखील दिली जात नाही. एक प्रकारे शासनाकडून व रुग्णांकडून देखील दुहेरी लूट सुरू असल्याचा आरोप रुग्णांच्या नातलगांनी केलेला आहे. या बाबतीत एका रुग्णाच्या नातेवाईकाची संबंधित डॉक्टरशी झालेली फोन बातचीत देखील जुन्नर टाइम्सला पाठवण्यात आलेली आहे. अर्थात सदर ऑडिओ क्लिपची पुष्टी JUNNAR TIMES करत नाही. दरम्यान या अतिशय गंभीर असलेल्या आरोपांच्या बाबत जुन्नर टाइम्सने संबंधित रुग्णालय प्रशासनाशी फोनद्वारे संपर्क साधला असता डॉक्टरांशी बोलणे करून देतो असं समोरून सांगण्यात आले, परंतु नंतर कोणताही संपर्क झाला नाही. तरी शासनाने याबाबत रुग्णांच्या नातेवाईकांच्या गंभीर आरोपांची दखल घेऊन हॉस्पिटलची सविस्तर चौकशी करून संबंधित दोषींवर कारवाई करावी. तसेच शासनाकडून आणि रुग्णांकडून देखील अशी सुरू असलेली दुहेरी लुटीला चाप लावावा हीच अपेक्षा. JUNNAR TIMES, Alephata, Junnar.
Hello.
Hello. हां.
हॅलो.
हां, बोला ना दादा.
झालं का ऑपरेशन?
हो, काल झालं ना.
झालंय ना? ऐका ना.
हो. हां.
अं, ते पाच हजार राहिलेले त्यांनी ऑनलाईन केलेत, आलेत का तुम्हाला?
अ, कुठल्या याच्यावर गेले?
ते काय स्कॅनर पाठवला होता जणू, विचारतो मी कोणत्यावर केलेत.
बरं बरं, मी विचारतो दोन मिनिटात.
आणि ऐका ना, ते आपलं सँक्शन किती झालंय काय?
ते सँक्शन असं नसतं, त्याचं फिक्स असतं ते एम जी पी जे आहे ते. ते असं काही आणि हे सँक्शनचा आणि आपण जे कॅश घेतली त्याचा काही विषय नसतो याच्यामध्ये. आपण हे जे असतं ना, हां, ते हे जे आपण फिटनेससाठी घेत असतो अगोदर आपण, कारण तुम्ही योजनेच्या अगोदर लॅब वगैरे करण्यासाठी घेत असतो आपण योजनेमध्ये टाकण्यासाठी.
मग ते कळत नाही का? हा. आपण हा, मग योजनेत म्हणजे असं नसतंय का किती अमाऊंट काय ते?
नाही नाही, मग हे योजनेत टाकल्यानंतर तुम्हाला झालं काय पेशंटला इन्व्हेस्टिगेशन करावं लागतं, ऑपरेशनसाठी फिट आहे का हे करावं लागतं. जर फिट असेल तरच योजना मंजूर होते, नाही तर नाही होत.
हा काय मग झालं नाही का ते आपलं?
हां, झालं ना ते मग.
मग किती झाले काय ते काय कळत नाही?
नाही, तुम्हाला योजनेच्या ऑफिसमधून कळेल ना किती झालं काय झालं.
कशावरून कळल?
ते देतील तुम्हाला ते हेल्पलाईन नंबर, त्याला फोन करू शकतो.
बरं.
हां.